चला चला, गाडी बंद, हे बंद होईल, दुकान बंद होईल हो.
बेसन आणायचं तेवढं आणि सोडा प्यायचं.
हा, सोला नाही, गहू आणायचे. आले सोडा प्यायला, गहू आणायचंय मेन, पहिलं गहू घ्यायचंय.
गहू आणि काय?
खरं तर मी आले होते किराणाचं सामान घ्यायला, म्हणजे माझं गहू संपला होता आणि ज्वारी. तर ज्वारी शक्यतो मी कमी खाते, म्हणजे घरात अंश पप्पा अंश खात नाही ज्वारीची भाकरी, मला घ्यायची होती पण दुकानच बंद होतं. मग इथंच शेजारी या दुकानाच्या आईस्क्रीम पार्लर आहे, मग तिथनं ह्या दोघांनी आईस्क्रीम स्वतःसाठी घेतलं, खाल्लं आणि दादा दीदीसाठी घेतलं आईस्क्रीम. मला ऑरेंज ज्यूस आहे असं सांगून यांनी सोडा दिला आणि मला सोडा अजिबात नाही आवडत, पण म्हणून मग मी अंश पप्पांना तो पण सोडा दिला. आणि हे बघा, सगळ्यात मोठा कारभार असा झाला की रात्री स्वयंपाक बनवता बनवता अचानक गॅस संपला. पंधरा दिवस पण गॅसला झाले नव्हते आणि गॅस संपला. मग थोडं टेन्शन आलं आणि मग टेक्निशियनला बोलवलं आहे.
झालं असं की रात्री मी स्वयंपाक बनवत होते आणि स्वयंपाक बनवताना अचानकच सिलेंडर बंद पडला, म्हणजे गॅसमधनं फ्लेम येणंच बंद पडली शेगडीमधनं. आणि गॅस मी गावावरनं आल्यावरती लावला होता, म्हणजे जायच्या ज्या दिवशी गावाला गेलो त्याच दिवशी गॅस संपला होता. मग आल्यावरती मी गॅस लावला, सिलेंडर लावला आणि ना स्वयंपाक अर्धा झाला होता आणि तो बंद पडला. चेक केलं तरी पण भरलेलाच वाटतोय सिलेंडर अजूनही, कारण असंही चार माणसाचा स्वयंपाक असला काय पाच माणसाचा स्वयंपाक असला काय मला सिलेंडर एक महिन्याच्या वरतीच जातो, कारण आंघोळीचं पाणी वगैरे सिलेंडरवर सॉरी गॅसवरच तापतं. पण आता उन्हाळा आहे त्यामुळे सगळे थंड पाण्याने आंघोळ करतात, मग बारा दिवसात संपला नाही पाहिजे सिलेंडर असं मला वाटलं. आणि सगळ्यात मोठा कारभार म्हणजे या गॅस एजन्सीजचा असा असतो की गरज असली ना की ह्यांची सर्व्हिस मिळत नाही. मी कॉल केला त्यांना, पण त्यांनी म्हणाले उद्या सकाळी रिपेअर करून मिळेल. ते म्हणायला लागले नाही संपलाय. त्यांचे टेक्निशियन आम्हाला सांगायला लागले की ते पिन लावा त्या सिलेंडरच्या टाकीला वगैरे, आवाज नाही आला म्हणजे संपला सिलेंडर. पण मी म्हटलं येऊन उद्या सकाळी बघाच, कारण आठ दिवसात सिलेंडर नाही संपणार, आठ बारा दिवसात नाही संपणार, कमीत कमी वीस पंचवीस दिवस तरी गेलाच पाहिजे ना, जरी वापरला असला तरी. मग सगळे कामं तसेच राहिले आणि आता कधी करायची कामं. सगळ्यात आधी तर माझं दुःख असतं चहाचं, मला सकाळी उठल्या उठल्या चहा पाहिजे असतो. आज पारुशे सगळेजण आणि अंशचे पप्पा बिना डब्याचे गेले. बघू शकता मी कसं काढले दाखवते हे सगळं पाईपलाईन आणि ते.
तर अशी रात्री मग पाईप वगैरे काढून बाजूला ठेवली आहे. खरं तर आम्हाला वाटलं होतं की शेगडी खराब झाली की काय अचानक, म्हणून शेगडी चेक करणार होतो, पण मग सिलेंडर शेजाऱ्यांच्या घरात जाऊन चेक करून बघितलं तर सिलेंडरमधनंच गॅस बाहेर येत नव्हता, पण गॅस खूप जड होता सिलेंडर.
आणि त्यामुळं लक्षात आलं माझ्या की याच्यामध्ये आहे गॅस, म्हणूनच सांगितलं फोन करून एजन्सीला. तर ते म्हटले सकाळी येतील आमचे टेक्निशियन. सकाळी दहा वाजता एजन्सी सुरू झाली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अर्ध्या तासात येतो. अर्धा तास म्हणत म्हणत त्यांनी दुपारचे अडीच वाजवले यायला टेक्निशियननी त्यांच्या. आणि अडीच वाजता टेक्निशियन आला आणि त्यांनी चेक केलं तर ते म्हटले की गॅसमध्ये ह्या सिलेंडरमध्ये गॅसच्या ऐवजी लिक्विड आहे, त्यामुळं सिलेंडर एवढा जड आहे. त्यातला फक्त मी पाच किलोच वापरला आहे गॅस, म्हणजे याच्यात फक्त पाच किलो गॅस होता, बाकी सगळं लिक्विड होतं, याच्यामध्ये गॅसच नव्हता. आणि मी गावाला जायच्या अगोदर हा सिलेंडर आणला होता आणि ज्या दिवशी गावाला गेलो त्याच दिवशी संपला आणि मी gascylinder लावला नाही. आम्ही न जेवण करता आम्ही घाई गडबडीमध्ये गावाला निघलो होतो, त्यामुळं आम्ही जेवण न करताच निघालो, म्हणून मग मी सिलेंडर काय लावला नाही, जसंच्या तसं ठेवून गेले. आणि नऊ तारखेला आल्याच्या नंतर लावला, तर आज तेवीस तारीख आहे, पंधरा दिवसात सिलेंडर कसा संपेल, म्हणून मी टेक्निशियन बोलवला. आणि रात्री स्वयंपाक बनवताना अचानकच तो बंद पडला, चालू गॅस बंद पडला, म्हणून थोडासा शंका आली. तर हा असा कारभार निघाला. तर तुमच्या बाबतीत पण असं कधी झालं तर तुम्ही टेक्निशियन त्यांचे बोलवू शकता. आता ह्यांनी चार्ज नाहीत घेत, पण ह्यांनी थोडंफार चहा पाण्याला मागितलं, पण मी तेही नाही दिलं. नंतर तीन साडेतीन वाजता त्यांचे डिलिव्हरी बॉय आले दुसरा गॅस घेऊन. त्यांनी वजन केलं की किती मी वापरला गॅस आणि तेवढं वापरलेल्या गॅसचे पैसे दिले. दुसरा गॅस घेऊन आले, त्याचं पण मी वजन करून घेतलं. तर तुम्ही ही सगळी खबरदारी घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.